भगवान बुद्धांची आज जयंती संपूर्ण जगभरात साजरी होतीये. नागपुरात सुद्धा बुद्ध जयंतीचा उत्साह आहे. दीक्षाभूमीवर बुद्ध अनुयायी मोठ्या संख्येनं येत आहेत. दीक्षाभूमीवरील बुद्ध जयंतीच्या या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
बुद्धाची आज दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती आहे आणि या निमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नागपुरातही शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यापैकीच बौद्ध अनुयायांसाठी महत्त्वाचं असं स्थान म्हणजे दीक्षाभूमी आहे आणि या दीक्षाभूमीवर आज सकाळपासूनच जे आहे ते बौद्ध अनुयायांची गौतम बुद्धांना अभिवादन करण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी एकमेकांना मोठी गर्दी दिसून येत आहे. दीक्षाभूमी परिसरामधील हा गौतम बुद्धाचा पुतळा आहे आणि या पुतळ्यासमोरच सामूहिक बुद्धवंदना देखील करण्यात आली. दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष सुरई ससई भदंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सामूहिक बुद्धवंदना पार पडलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहेत ते इथे बौद्ध अनुयायी आलेले आहेत. काही बौद्ध अनुयायांशी आपण बातचीत करूया. दादा, मला सांगा, कुठून आलेत तुम्ही?
मी नांदेडहून आलो.
काय भावना आहेत? आज गौतम बुद्धांची जयंती आहे, दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती आपण साजरी करतोय. काय संदेश तुम्हाला असं वाटतो गौतम बुद्धाचा महत्त्वपूर्ण आहे?
गौतम बुद्धाचा संदेश आहे. आम्ही त्यांना नांदेडहून अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे.
तर हे काही जे आहेत ते दूरदूरून इथे आलेले आहेत, नांदेडवरून आलेले बौद्ध अनुयायी आपल्याला दिसून येत आहेत. मोठ्या प्रमाणात इथे जी आहे ती गर्दी आहे आणि आज दिवसभर इथे अशीच बौद्ध अनुयायांची जी आहे ते अभिवादन करण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात नागपूरकर येतील. त्याचबरोबर संध्याकाळी देखील बुद्धवंदनेचं आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज जे सहसा असतं ते स्थानिक जे विहार आहेत त्या विहारामध्ये सामूहिक बुद्ध बुद्धवंदना करून भोजनदानाचं किंवा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, नागपूर.